हिंद केसरी चिक्या आणि हिंद केसरी रैना दोन्हीही माळशिरसचे चालू वर्षाची हिंद केसरीची गुलालाची मानकरी. हिंद केसरी चिक्या शेट आणि हिंद केसरी रैना महाराष्ट्र केसरी 2026मधले सेमी 2चे फायनलचे मानकरी चिक्या आणि रैना फायनलसाठी पात्र. गाड्या सुटल्या. सेमी 2मध्ये विजय झालेली गाडी चिक्या आणि रैना चालू वर्षी माळशिरसचे दोन्हीही गुलालाचे हिंद केसरीचे मानकरी चिक्या आणि रैना सेमीसाठी पात्र महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. वाटचाल एक नंबरच्या गुलालाकडे.